Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर lohakare house 🏡 vlogमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजच्या व्लॉगची सुरुवात मी केलेली आहे. आता वाजले आहे 5:30. तर आम्ही चहा वगैरे पिला आहे आणि आई गेलेल्या आहेत कामाला संध्याकाळी. आणि काय झाले, आता मायराला लागली आहे सवय तिच्या बाबांची आणि तिच्या आजीची. तर आजी गेलेली आहे कामाला, पण बाबा कसे रोज मी काम करत असल्यानंतर ना बाबा मायराला घ्यायचे तिचे. तर आता बाबा नाही आहेत, बाबा गेले आहेत गावाला. तर मला आज मायरा काम करून देईल का नाही माहिती नाही, तर तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा मायरा काय काय करते आणि किती त्रास देते ते. तर भरपूर भरपूर पसारा पडलेला आहे घरामध्ये, आवरायचा आहे. आणि कालपासून क्लायमेट पण बदललेलं आहे, थोडंसं ढग वगैरे येत आहेत आणि हवा वगैरे भरपूर सुटलेली आहे. तर असं वाटलं होतं काल की पाऊस येईल, पाऊस का आला नाही. तर चला कंटिन्यू करा व्हिडिओ. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा आणि भरभरून प्रेम करा. चला तर मी आलेले आहे किचनमध्ये. तर तुम्ही बघू शकता किती पसारा आहे किचनमध्ये. तर हा आवरायचा आहे. त्याच्यानंतर ना हॉलमध्ये तुम्ही बघू शकता मायरा इथं कशी झोपलेली आहे. आणि त्याच्यानंतर ना भरपूर कपडे वगैरे काढलेले आहेत सुकलेली, ते पण घड्या वगैरे घालायचे आहेत. आणि त्याच्यानंतर ना आणि बनवल्या आहेत पापड्या रव्याच्या. तर इथं सुकवायला ठेवलेलं आहे. कसं आहे, जेव्हा आपण गावाला सुकवतो त्याची वेगळीच हे असते, कारण की ते लवकर सुकतात गावाला सुकवल्यानंतर. ऊन वगैरे भरपूर असतं, तर इथे सुकायला भरपूर टाईम लागतोय. 2 दिवस झाले ते सुकतात आहेत. आणि बाहेर पण आहेत, असं वेगवेगळं ठेवलेलं आहे. आणि मस्त असं क्लायमेट झालेलं आहे बघा, ऊन वगैरे सगळं गेलेलं आहे, छान वाटते. तर चला कामाला आता सुरुवात करायची आहे. जर मी कामाला लेट केला तर मायराचं सुरू होईल रडायचं, आणि कोण नसल्यानंतर ना तर मायरा काम करून देत नाही. तर आता बघू काय करते. मी ते पडदे काढलेले आहेत धुवायला इकडचे आणि धुवून वगैरे झाले आहेत. तर हे क्लिप्स आहेत ना निघालेले आहेत, तर मी त्याला लावत होती, तर मायराने बघा कसं केले. तर मायरा ना मी लावतीये, पण ती सगळं गुंडाळून खेळते त्याच्यासोबत, मला ती काय लावून देत नाहीये. तर तुम्ही आता बघा ती काय काय करते. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, मायरा सोड, फटके देईन मग.
तक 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 हानी ना मी तर बघ तो नको ना, ते काय खेळायचंय मायरा. मायरा तर बघ परत पडशी ना तोंडावरती. बघ अशी भूत बनून बसली.
तर तिने चटई काढली होती झोपण्यासाठी, पण ती काही झोपली नाही, नुसता पसारा करून ठेवत असते. आणि आता तिला ड्रॉवर वगैरे येते खोलायला, तर त्यातला पण ती पसारा बाहेर काढते कबाटमधला. तर ती सगळं लक्षात ठेवते मी कसं काय खोलते वगैरे, आणि तसंच खोलते मी गेल्यानंतर ना बाहेर. तर तिला सारखं बघावं लागतं.
काय आणलं मायरा तू?
तर तुम्ही बघितलं आहे की मी तिला विचारलं की तू काय आणलं, तर तिने 2 नेलकटर आणले होते, एक आमचं आणि एक तिचं. तर ती नेलकटरसोबत खेळत होती, पण मला भीती वाटत होती नाही का ते तोंडात वगैरे घालेन, पण ते रडायला नाही पाहिजे म्हणून मी काय तिच्याकडनं घेतलं नाही. पण त्यानंतरनं मी तिला बाहेर नेलं, त्याच्यानंतरनं मग मी तिच्याकडनं ते घेतलं. तर असं आहे की तिच्या हाताला ना आता ड्रॉवर वगैरे लागतात आहेत, आता ती सगळं काढते त्या ड्रॉवरमधलं. तर आता सुकलेल्या कपड्यांच्या मी घड्या घालून घेते, त्याच्यानंतर ना झाडू वगैरे मारायचा आहे. जमेल तितकं मी शूट घेणार आहे, कारण की मायरा कशी मधी मधी करत असते, तर माझ्या लक्षात पण राहत नाही.
तर तुम्हाला हवा कळत असेल, भरपूर हवा सुटलेली आहे आणि पावसाचं पण वातावरण झालेलं आहे आणि कुठेतरी पाऊस पडत असेल. तर लाईट वगैरे जाईन कदाचित, तर मला लवकर लवकर आवरावं लागेल, कारण की भरपूर हे झालं, हवा वगैरे आली सुटली तर लाईट वगैरे जाते. काल पण दोनदा तीनदा लाईट गेली होती. तर चला मी आवरते. नाच डान्स कर.
डान्स कर. हाय कर, हाय. हाय कर, हाय. हाय कर, हाय. हाय कर, हाय कर. हाय कर. हाय कर, हाय कर. हाय कर, हाय. डान्स कर. मला मायरा म्हणत होती थोडंसं नाच माझ्यासोबत, तर मी तिला थोडंसं नाचवलं. <laughs> मला इग्नोर करा, कारण की तिला ते म्हणजे ती रडायला नको म्हणून मी तिच्यासोबत नाचत होती. तर भाताचा कुकर लावलेला आहे, सॉरी डाळीचा कुकर लावलेला आहे आणि तांदूळ भिजत ठेवलेला आहे. आता भांडी घासते, तर चला भांडी घासून घेते. आणि आज बनवणार आहे तर काय ते तुम्ही ओळखा, व्हिडिओच्या एंडला तुम्हाला समजेल. मी चण्याची डाळ भिजत घातलेली आहे, तर लास्टपर्यंत नक्की बघायचा व्हिडिओ मी काय बनवणार आहे आज. तर चला.
तर मला मायराकडे सारखं सारखं लक्ष द्यावं लागतं. तर काल काय झालं होतं, मी भांडे घासत होती आणि मग ती माझा मोबाईल आहे ना घेऊन आहे ना आईच्या मागे मागे गेली, पण आईचं लक्ष नव्हतं. तर तिने माझ्या पाण्यामध्ये माझा मोबाईल टाकला होता, पण पूर्ण बुचकळला नव्हता, वरच्या वरती होता, पण माझ्या खालच्या मोबाईलच्या खालच्या स्पीकरमध्ये पाणी गेलं होतं. पण thank God ते सुकल्यानंतर परत रिटर्न आवाज आला. तर मला वाटलं होतं आता माझा मोबाईल गेला, पण म्हणून मी तिच्यावरती सारखं लक्ष ठेवत असते, नाही तर ती काय ना काय घेऊन पाण्यामध्ये टाकत असते. लहान मुलांच्या सवयी असतात. तर मी आता तिच्यावरती चांगलं लक्ष ठेवते आणि ती सारखी बाथरूममध्ये वगैरे पळत असते. तर तुम्ही बघतानाच ती पाणी वगैरे आल्यानंतर ना कशी पाणी खेळते. तर तिला खूप पाणी खेळायला आवडतं. तर सगळ्या गोष्टी करता करता मला तुझ्याकडं दुर्बीणसारखं लक्ष द्यावं लागतं. तर तुमच्या पण मुलांची काळजी तुम्ही घेत जा, कारण की ते लहान आहेत, त्यांना कळत नाही का कुठल्या पण गोष्टी. तर तशीच मी पण तिची पण काळजी घेते. तर चला आता मी सगळी भांडी वगैरे धुते वगैरे आणि त्याच्यानंतर ना भाकरी करायची आहे, त्या भाकरी पण करून घेणार आहे. तर माझ्या मोबाईलमध्ये ना चार्जिंग नाही आहे, तर मी थोड्या वेळ चार्जिंगला पण लावणार आहे मोबाईल. तर भाकरी वगैरे करताना मी व्हिडिओ शूट करणार नाही आहे, तर कारण बाहेर ढग भरले आहेत, पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि अचानक लाईट गेल्यानंतर मग माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यानंतर अंधार होईल पूर्ण घरात.
तर तुम्ही बघत असाल की पाऊस आलेला आहे आमच्या इकडे पहिला.
तर तुम्हाला कळतच असेल किती हवा सुटले. तर पावसाचे थेंब पडायला लागलेले आहेत. तर खूप भारी वाटते आणि खूप हिरवळ दिसते आणि खूप मातीचा वास सुटलेला आहे.
तुम्ही बघत असाल पहिला पाऊस आलेला आहे आमच्या इकडे. खूप हवा सुटलेली आहे, तुम्हाला कळतच असेल. आणि पाणी पण जे भरपूर थंड आहे, छान वाटतंय.
तर पाऊस पडल्यानंतर ना मातीचा वास दरवळत आहे, तो खूप छान वाटत आहे. तो कोणाकोणाला आवडतो मातीचा वास?
काय पाहिजे? हाय कर, हाय ते बघ, हाय कर मम्मा कर. तू लढती, मला दे पाय दे.
तर इथं मायराच्या जेवणाचा टाईम झाला होता, 8 वाजत आले होते. तर म्हटलं डाळीला फोडणी द्यावं, तर डाळीला मी अशी छान अशी फोडणी दिली. आणि मग त्याच्यानंतर ना मी मायराला भरून घेतलं, तिला खूप भूक लागली होती.
तर माझं भाकरी डाळ भात झालेला आहे करून, फक्त भाजीला फोडणी द्यायची आहे. तर त्याच्यासाठी लसूण पाहिजे, पण लसूण नाही येत, आई येते तर आणणार आहे कामावरनं. तर मायरा लागलेली आहे माझ्या मागे, तुम्ही बघू शकताय. मला बोलते घे वगैरे. तर हे मालिका लागली, ती बघतीये, नाहीतर ती परत परत मला बोलते. तुम्ही बघितलंच असेल ती कशी मागं लागते, घे वगैरे बोलते. तर बघू. कांदा कापती, काय करतोय? कांदा कापतोय तू?
बघा माझी सुगरण आहे, खूप लवकर जेवण करायला शिकणार आहे. तिला सगळ्या गोष्टी खूप आवडतात. आणि त्यानंतर ना मी डाळीला तडका दिल्यानंतर रोज मला टेस्ट करायला मागते, स्वतः हात देते छोटे छोटे मला, दे मला पण दे चाकायला. तर खरंच तिला खूप आवडतं सगळ्या गोष्टी करायला.
तर बघा मायराने पसारा केलेला हा, आणि सगळ्या ह्यातून लिपस्टिक काढल्यात आणि आता बाहेर गेली निघून. तर मी सगळं आवरते.
तर ही काय राहत नाही आहे, तुम्हाला परत घ्यायला सांगितले. तर मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती, तर खूप छान आहे ती गोष्ट. ती गोष्ट म्हणजे अशी आहे की त्या दिवशी मी तारा म्हणजे मी झोपली होती, तर मी ना अचानक तारा म्हणजे मी झोपल्यानंतर ना मला सगळं बाहेरचं दिसतं, तर ढग दिसतात. तर तारा तुटताना मला दिसला, तर खूप मी खुश झाली आणि डोळे मिटून मी विश मागितलं. तर लय भारी वाटत होतं. तर कोणी कोणी बघितलं आहे तारा तुटताना नक्की कमेंट करून सांगा. मला एवढं खुशी वाटली, एवढी हॅपी झाली ना, मी खूप हॅपी होती. तर मला हीच गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती. बोल जॉनी, जॉनी बोल सोनू. ये ड्रिंग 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 ring ड्रिंग ring ड्रिंग ring ड्रिंग ring ड्रिंग ड्रिंग. मायरा टिंग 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 टिंग. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बोल मायरा बोल. ओ ले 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 ले, कसं तोंड करतंय. तर मित्रांनो आता लाईट गेलेली आहे, कारण की थोडंसं पावसाचं वातावरण आहे. तर माझ्याकडे ही आहे बॅटरी चार्जिंगवरली, ती सनलाईटवरती पण चार्ज होते. तर मी अशी लटकवणार आहे, कारण की मायरा घाबरेन परत, अंधार भरपूर आहे ना म्हणून. तर भरपूर असा चांगला असा प्रकाश पडलेला आहे. मायरा बसली खाली इथे इथे. तर बघू आता कधी येते लाईट.
तर 20 मिनिटात आले लाईट आणि त्यानंतर ना आई पण आल्या कामावरनं. मग आई म्हटल्या मी फोडणी देते, पण त्यांनी मस्तपैकी असं चण्याच्या डाळीचा झुणका म्हणजे पिठलं बनवलं होतं, तर खूप भारी झालं होतं. तर बघा मायरा इथं काय करते, पाण्यासोबत खेळते आहे. तर आता मी बसणार आहे जेवायला. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय. भरभरून सपोर्ट करा.